नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली पंधरा क्विंटल, कमीत कमी दर आले सात हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सतरा हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले बारा हजार पाचशे रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली सहा हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार सहाशे रुपये, सरासरी दर आले एक हजार चारशे रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली नऊ हजार नग, कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले चौदा रुपये, सरासरी दर आले बारा रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली दोन हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार दोनशे रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली बावीस हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली दोन हजार दोनशे नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले पन्नास रुपये, सरासरी दर आले सत्तावीस रुपये. बाजार समिती कल्याण. आवक आलेली तीन नग, कमीत कमी दर आले पंधरा रुपये, जास्तीत जास्त दर आले पंचवीस रुपये, सरासरी दर आले वीस रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली सोळा क्विंटल, कमीत कमी दर आले चार हजार पाचशे तीस रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच हजार रुपये, सरासरी दर आले चार हजार आठशे पन्नास रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली अकरा हजार आठशे शहात्तर नग, कमीत कमी दर आले नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार रुपये, सरासरी दर आले एक हजार तीनशे रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली तीस क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली आहे एक लाख तेवीस हजार तीनशे पन्नास नग, कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले तीस रुपये, सरासरी दर आले वीस रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली एक हजार एकशे पन्नास नग, कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले एकोणावीस रुपये, सरासरी दर आले पंधरा रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली पंधरा हजार सातशे नग, कमीत कमी दर आले वीस रुपये, जास्तीत जास्त दर आले तीस रुपये, सरासरी दर आले पंचवीस रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली तीनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर आले पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ हजार रुपये, सरासरी दर आले सात हजार पाचशे रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली सहाशे चोपन्न क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये, सरासरी दर आले दोन हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली आठ क्विंटल, कमीत कमी दर आले सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले नऊ हजार रुपये, सरासरी दर आले सात हजार पाचशे रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली सहा क्विंटल, कमीत कमी दर आले पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले सहा हजार रुपये. धन्यवाद.